शूरवीर जिवाजी महाले यांची तीनशे नव्वदावी ढोल ताशांच्या गजरात जयंती साजरी. चोपडा तालुका नाभिक समाजाच्या वतीने आज शूरवीर जिवाजी महाले यांची तीनशे नव्वदावी जयंती निमित्ताने शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रतिमेचे पूजन करून श्री संत सेना महाराज यांच्या सभागृहापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. महात्मा गांधी चौक, चोपडा शहर पोलीस स्टेशन या मार्गाने मेन रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकात जयंतीचा समारोप करण्यात आला. यावेळी चोपडा तालुक्यातील नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
अनिल पुढे घ्या.
शिवाजी. आम्ही छ- छत्रपती शिवाजी महाराजांचे शूरवीर अंगरक्षक मान्य अ, शिवाजी महाराज यांची तीनशे नव्वद जयंती मोठ्या थाटामाटात सकल नाभिक समाज, अखिल भारतीय वीर सेवा सेना, सगळा समाज मिळून साजरी करत आहोत. आणि आम्ही सालाबादाप्रमाणे यावर्षी पण स- मिरवणुकीपासून, प्रतिमा पूजनापासून तर भंडाऱ्यापर्यंत पूर्ण चोपडा तालुक्यातील कार्यक्रम आयोजित करत आहोत. आणि कार्यक्रमात आमच्या स- संपूर्ण चोपडा तालुक्याच्या नाभिक समाजाचा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिसाद आहे.